नमस्कार, Parbhani News मध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
ज्येष्ठ पत्रकार संजय भराडे यांचा रुग्ण हक्क संरक्षण समितीच्या वतीने व विविध संघटनेच्या वतीने वाढदिवस साजरा. परभणी. परभणी जिल्ह्यातच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रात आपल्या पत्रकारितेच्या माध्यमातून सर्वांना परिचयाचे असणारे दैनिक देशोन्नतीचे उपसंपादक ज्येष्ठ पत्रकार संजय भराडे यांचा वाढदिवस परभणी शहरात रुग्ण हक्क संरक्षण समिती, समाजहित अभियान प्रतिष्ठान, लोक स्वातंत्र्य पत्रकार महासंघ, मुस्लिम विकास परिषद, दयावान सरकार महाराष्ट्र राज्य, भीमा कोरेगाव मित्रमंडळ आदी समाजहित संघटनांच्या वतीने दिनांक 9 मे रोजी परभणी शहरातील सुपर मार्केट परिसरात केक कापून व पुष्पहार घालून सत्कार करून मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन दिलीप बनकर यांनी केले तर प्रमोद आंबारे व सुहास पंडित यांनी आपले मनोगत व्यक्त केले. संजय भराडे यांनी वाढदिवस साजरा केल्याबद्दल सर्वांचे आभार मानले. यावेळी रुग्ण हक्क संरक्षण समितीचे तथा लोकस्वातंत्र्य पत्रकार महासंघाचे जिल्हाध्यक्ष दिलीप बनकर, रुग्ण हक्क संरक्षण समितीचे तथा मुस्लिम विकास परिषदेचे जिल्हा उपाध्यक्ष भीमा शेख सरफराज, भीमा कोरेगाव मित्रमंडळाचे सदस्य तथा Republican Party of India Athawale गटाचे अल्पसंख्याक जिल्हाध्यक्ष शेख सरफराज, समाजहित अभियान प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष, भीमा कोरेगाव मित्रमंडळाचे संस्थापक अध्यक्ष संदीप वायवळ, सामाजिक साप्ताहिक लोकमेलचे संपादक सुहास पंडित, समाजहित न्यूज चॅनलचे व्यवस्थापक प्रतिनिधी शेख अझहर, महाजन सर, रोहन पुंडगे, प्रेम पैठणे आदींनी शुभेच्छा देत निरोगी व सदृष्ट आरोग्यासाठी शुभेच्छा दिल्या.
9 मे आमचे मार्गदर्शक, पत्रकारिता क्षेत्रामध्ये त्यांचं खूप मोठं योगदान असलेले आणि देशोन्नतीच्या माध्यमातून तसेच अनेक पत्रकारितेच्या माध्यमातून त्यांना गोरगरिबांना न्याय देण्याचं काम केलेलं आहे आणि अन्यायाविरुद्ध वाचा फोडून त्यांनी शासन प्रशासनाला जागृत करण्याचं काम केलेलं आहे. आज त्यांच्या वाढदिवसानिमित्त मी रुग्ण हक्क संरक्षण समिती महाराष्ट्र राज्य तसेच भीमा कोरेगाव मित्र मंडळ, मुस्लिम विकास परिषद तसेच आमचे एक सहकारी पत्रकार मित्र सुहासजी पंडित सर आणि सामाजिक अभियान प्रतिष्ठान, दयावान सरकार महाराष्ट्र राज्य या सर्व सामाजिक संघटनेच्या वतीने मी भराडे साहेबांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. साहेबांना निरोगी दीर्घायुष्य लाभो ही साहेबांच्या प्रार्थना करतो आणि त्यांच्या पुढील कार्याच्या खूप खूप शुभेच्छा देतो.
आज 9 मे रोजी आमचे मार्गदर्शक, प्रिय मित्रबंधू संजय आसारामजी भराडे सरांचा आज वाढदिवस.
आदरणीय बनकर सर व त्यांचे सहयोगी मित्र व त्यांच्या संघटना यांनी मिळून हा वाढदिवस आज साजरा केलेला आहे. तरी माझ्यातर्फे, माझ्या परिवारातर्फे व माझ्या काँग्रेस पार्टीतर्फे भराडे सरांना दीर्घ आयुष्य लाभो, पुढील आयुष्य सुख समृद्धी यशाचे जावो. कारण की भराडे सरांचं वागणं हे सगळ्यांनाच माहीत आहे. त्यांच्या मार्गदर्शक भूमिका, बंधुप्रेम अशा तत्सम भूमिका पार पाडणारे संजयजी भराडे सर सगळ्यांना हवे हवेसे वाटतात. म्हणून आज मी दुपारपासून बघतोय की इतके टेलिफोनिक कॉल येत आहेत, फिजिकली सदिच्छा भेट देत आहेत, अपॉइंटमेंट मागतायत, नांदेडहून, औरंगाबादहून, सगळ्या पत्रकार क्षेत्रातले माणसं, सामाजिक क्षेत्रातले माणसं, त्याचबरोबर राजनैतिक संबंध दृढ असलेले व त्यांचे सगळ्यांसंग खूप चांगले हितसंबंध व आनंददायी वातावरणामध्ये वावरताना इतके नातेगोते त्यांनी सांभाळलेले आहेत. कोणतेही जातीभेद न करता, कोणत्याही धर्माचं पालन न करता एक भारतीय नागरिक, एक माणूस म्हणून त्यांनी आज इतके माणसं जोडलेले आहेत. खरंच असं म्हणावं की जितकी त्यांची तारीफ करावी ती कमीच आहे. आज मला 15 वर्ष झालं त्यांच्या मी सोबत आहे. इतकं काही मला शिकायला भेटलेलं आहे की पत्रकार क्षेत्रातला असो, सामाजिक क्षेत्रातला असो, वेळोवेळी राजनीतिक मार्गदर्शन असो, धार्मिक भूमिका असो आणि सुखदुःखामध्ये सुद्धा सोबत असतात. असेच त्यांचे आयुष्य वाढत जावं आणि त्यांचा आशीर्वाद आमच्यासोबत सदैव असो, हीच बुद्धचरणी मी प्रार्थना करतो व त्यांना पुढील वाटचालीस शुभेच्छा देतो. धन्यवाद.
आज वाढदिवसाच्या निमित्तानं सहकारी मित्र दिलीप बनकर, शंकर भाऊ, सुहास पंडित आणि बाकी इतर मित्रांनी हा कार्यक्रम आयोजित केला आणि माझ्यावर भरभरून प्रेम केला, त्याबद्दल त्यांना सर्वांचा मी आभार मानतो. आणि तुमचं प्रेम मला पुढील कार्यासाठी किंवा पुढील वाटचालीसाठी मला उत्तरदायी ठरेल अशी अपेक्षा करतो आणि आपल्या सर्वांचे धन्यवाद.